Ramakrishna Hari. Vachan dot com तर्फे मी डॉक्टर सुप्रिया आणि डॉक्टर महालक्ष्मी तुमचं स्वागत करतो. मंडळी, वैष्णवांचा मेळा पंढरीच्या दिशेने चालला आहे. सर्वत्र आनंदाचा मळा फुलला आहे. कानाकोपऱ्यातल्या दिंड्या वारीमध्ये सहभागी झाल्या आहेत. आपली वाचन डॉट कॉमची ही एक छोटीशी दिंडी वारीत सहभागी होतीये. आज आम्ही घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील स्त्री संतांची दिंडी. महाराष्ट्राला स्त्री संतांची मोठी परंपरा लाभली आहे. अर्थात पुरुष संतांप्रमाणे ती अखंड नाही, पण दखल घेण्यासारखी आणि त्यांच्या वचनांमधून शिकवण घेण्यासारखी नक्कीच आहे. या स्त्री संत परंपरेमध्ये संत जनाबाई, मुक्ताबाई, कान्होपात्रा, बहिणाबाई, सखू, लाडाई, भागू, वेणाबाई, प्रेमाबाई यांची नावं घ्यावी लागतील. कोण होत्या या स्त्रिया? या होत्या अगदी सामान्य स्त्रिया. चिमुकली मुक्ताबाई, जात्यावरच्या ओव्यांमधून तत्वज्ञान मांडणारी जनाबाई, समाजाकडून सदैव उपेक्षित राहिलेली कान्होपात्रा आणि प्रपंचात राहून परमार्थ करणारी बहिणाबाई. त्या काळच्या सामाजिक स्थितीनुसार विविध जातीतील, विविध कुटुंबातील या स्त्रिया, त्यातील बहुतेक जणी अक्षर ओळख नसलेल्या, पण अगदी सहजपणे त्यांच्या मुखातून बाहेर पडलेल्या ओव्या, उखाणे, जात्यावरची गाणी यातून त्यांनी त्यांचं जगणं मांडलं आणि कोणताही आव न आणता जगण्याचं सार त्यांनी आपल्यालाही सांगितलं. या सगळ्या संत मातांना नमन करून आपण आपली दिंडी पुढे नेऊया आणि आता ऐकूया त्यांच्या काही निवडक कथा. सुरुवात करूया संत जनाबाई यांच्याकडून.
संत जनाबाई गंगाखेडच्या दामाजी आणि करुंडा यांची मुलगी. पंढरपूरला संत नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्या आश्रयाने त्यांच्याच घरात राहून नामदेवांबरोबर लहानाची मोठी झाली. नामदेवाच्या विठ्ठल भक्तीचा प्रभाव जनाबाईवर पडलाच आणि स्वतःला नामयाची दासी म्हणवणाऱ्या जनाबाईंचे अभंग नामदेवा इतकेच प्रेमाने ओतप्रोत भरले आहेत. दामाशेठच्या घरी छोट्या जनाईने अगदी कमी वेळात घरातली सगळी कामं शिकून घेतली. ती जात्यावर दळण दळी, भांडी घासे, पण ही सगळी कामं करत करताना सदैव तिच्या मनात विठ्ठलाची मूर्ती आणि तोंडात विठ्ठलाचं नामस्मरण असे. त्यामुळे तिचा सीनच निघून जाई. जणू विठ्ठलानेच कामाचा भार भार हलका केला आहे.
पण एवढं करूनही विठ्ठल प्रत्यक्ष दर्शन देत नाही म्हणून जनाबाई विठ्ठलाला अळवत राही. आणि एके दिवशी विठ्ठलाला तिची दया आली. ती नामस्मरणात गुंतलेली असताना एक प्रकाश झोत आला आणि तिने डोळे उघडले तर समोर साक्षात विठ्ठल रूप. त्याने मायेने जनाईच्या मस्तकावरून हात फिरवीत म्हटलं, जना काय हवंय बाळा तुला? यावर जनाबाई हात जोडून म्हणाली, मला फक्त तुमच्या पायापाशी कायमची जागा हवी. विठ्ठल तथास्तु म्हणून अंतर्धान पावले आणि जना आनंदाच्या डोहात न्हावून निघाली. तिच्या जीवनाचं सोनं झालं. त्यानंतर विठ्ठल सदैव जनाबाई सोबत वावरू लागले. लाकडं गोळा करताना, दळण दळताना, साळी काढताना, तांदूळ पाखडताना आणि अगदी जनाईचे केस विंचरतानाही. जणू अनाथ जनाईचा पांडुरंग पाठीराखा झाला आणि जनाईच्या हातून उत्तम उत्तम अशा अभंग रचना झाल्या. एकदा पांडुरंगाच्या देवळासमोर झोपडीत राहणाऱ्या जनाबाईने पांडुरंगाच्या गळ्यातील पदक चोरलं असा जनाबाईंवरती आरोप झाला. त्यावर मी सोना नाण्याची नाही पण पांडुरंगाची चोरी केली आहे आणि त्याला माझ्या हृदयात बंदिस्त केलं आहे असं प्रेमाने सांगताना जनाबाईने दरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर अशी सुंदर अभंग रचना केली. जनाबाई अगदी निरक्षर माणसांना, आयाबायांनाही जवळची वाटते, कारण तिचा भक्ती मार्ग आधी साधा सोपा आहे. जात्यावर दळण दळता दळता तिने गायलेल्या ओव्या किंवा विठू माझा लेकूर बाळा असं केलेलं वर्णन संसारात रमलेल्या आयाबायांना नेहमीच भावला आहे. एग एग विठाबाई माझे पंढरीचे आई अशी रचना करणाऱ्या जनाबाई नंतर आता पुढची कथा ऐकूया संत मुक्ताबाई यांची.
संत मुक्ताबाई निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपानदेव यांची सगळ्यात धाकटी बहीण. एवढ्याशा मुक्ताईला आईचा असा किती सहवास लाभला असेल, पण एवढ्या कमी काळात अगदी साध्या प्रसंगातूनही आई रुक्मिणीबाई यांनी छोट्या मुक्ताईवर योग्य संस्कार केले. त्याची ही गोष्ट. एके दिवशी चुलीला सारवण घालून रुक्मिणीबाईंनी त्यावर गोपद्म रेखलं. छोट्या मुक्ताईचं नुकतंच स्नान झालं होतं. तिनं देवाला व आईला नमस्कार केला. नंतर चुलीमध्ये अग्नी चेतवून त्यावर तवा ठेवला आणि परळात ज्वारीचं पीठ मळायला सुरुवात केली.
पीठ मळता मळता तिने सोपानाला हाक मारली आणि त्यावेळी मुक्ताई भरल्या हातानच, पिठानं माखलेल्या हातानच कपाळावर भुरभुरणारे केस मागं सारायला लागली. त्यावर मुक्ते, अगं स्वयंपाकाला बसताना केस घट्ट बांधावेत असं रुक्मिणीबाईंनी तिला सांगितलं. त्यावर छोटी मुक्ताई अगदी लढीवाळपणानं म्हणाली, अगं आई, किती बांधले केस तरी सुटतात बघ, नाहीतरी ना फार चंचल झालेत बघ माझे केस. त्यावर रुक्मिणीबाई हसत हसत म्हणाल्या, मुक्ते, केस चंचल असू देत, पण मन मात्र कधीच चंचल होऊ देऊ नकोस. एवढ्या साध्या प्रसंगातून, साध्या बोलण्यातूनही किती मोठी गोष्ट त्यांनी मुक्ताईला सहज सांगितली होती. कदाचित त्यामुळंच तिचं मन भविष्यात खंबीर बनलं. मोठ्या तीन भावांची आई बनण्याचं सामर्थ्य तिला लाभलं. एवढंच नाही तर चांगदेवांसारख्या हटयोग्याची ती गुरु माऊली बनली. अशा प्रकारे लहान वयातच आध्यात्मिक अधिकार मिळवलेल्या मुक्ताईनंतर पुढची गोष्ट ऐकूया संत कान्होपात्रा यांची.
संत कान्होपात्रा हे चोखोबांचे समकालीन. मंगळवेढ्याच्या श्यामा या श्रीमंत गणिकेची ही मुलगी. वडील कोण हे अर्थातच माहीत नाही. आपण यातीहीन आहोत, उपेक्षित आहोत, समाजाच्या दृष्टीने पतित आहोत अशा भावनेने कान्होपात्रा व्यतीत होई आणि मनाच्या तीव्र वेदनेतून त्यांना विठ्ठल भक्तीचा मार्ग सापडला. आपल्या अभंगामधून आपली व्यथा त्यांनी पांडुरंगाला सांगितली आणि आपला उद्धार करण्याची विनवणी केली. कान्होपात्रा रूपवान होती तितकीच बुद्धिमान आणि नृत्य कलेत निपुण होती. ती तरुण असताना एकदा मंगळवेढ्याच्या नगर अध्यक्षाची विषारी नजर कान्होपात्रेवर पडली. तेव्हा अशा नीच माणसासमोर मी नृत्य करणार नाही असं तिने ठामपणे तोंडावर सांगितलं आणि त्या नराधमानं सूडसत्र सुरू केलं. यावर कान्होपात्रेच्या आईने त्याची क्षमा मागितली, पण कान्होपात्रा मात्र डगमगली नाही. ती देवासमोर हात जोडून रात्रभर जप करत राहिली. तिला केव्हा तरी पहाटे जाग आली ती वारकऱ्यांच्या भजन टाळाच्या गजराने. हे वारकरी पंढरपूरला चालले होते. त्या क्षणी कान्होपात्रेने मनातला विचार पक्का केला आणि तिची म्हातारी दासी हौशेच्या मदतीने ती पंढरपूरला निघाली. मध्यरात्री तिनं मंगळवेढा सोडलं आणि पंढरपूरला विठ्ठलाच्या चरणी स्वतःला समर्पित केलं. तिच्या नृत्य गायन कलेने विठ्ठलाची सेवा केली. ती विठ्ठलाचं देऊळ झाडून पुसून लख ठेवू लागली. त्यामुळे तिची भोगविलासाची वासनाच नष्ट झाली.
एका अशाच प्रसंगी जेव्हा बादशहाची नजर तिच्यावर पडली आणि त्याने तिच्या प्राप्तीसाठी विठ्ठल मंदिर उद्ध्वस्त करायचं ठरवलं, तेव्हा ती अधिकाऱ्यासमोर हजर झाली व तिने फक्त एकदाच मला विठ्ठलाचं दर्शन घेण्याची परवानगी द्यावी अशी व्याकुळ विनवणी करत विठ्ठल चरणी तिने देह ठेवला. त्यावेळी नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाहे अशी अर्थ विनवणी करणाऱ्या कान्होपात्रेनंतर पुढची कथा ऐकूया संत बहिणाबाई यांची.
पंढरी सारिखे स्थळ नाही कोठे, जरी ते वैकुंठ दाखविले. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे. असं विठ्ठलाचं आणि पंढरपूरचं सुंदर वर्णन करणाऱ्या संत बहिणाबाई या तुकाराम महाराजांच्या शिष्या. वेरूळजवळ देवगाव येथे पंधराशे पंधरा मध्ये त्यांचा जन्म झाला. अगदी बालपणीच त्यांचं लग्न एका बिजवराशी लावून देण्यात आलं. त्यानंतर काही वर्षांनी त्यांना कौटुंबिक कलहामुळं घर सोडावं लागलं. अनेक हालअपेष्टा सोसत आई वडील आणि पती यांच्यासह त्या गावोगावी फिरत राहिल्या. त्या कोल्हापूरला असताना एका यजमानांनी हिरंबट नावाच्या ब्राह्मणाला एक गाय दक्षिणा दिली. त्याला दृष्टांत झाला की तुझ्याकडे आश्रयाला असणाऱ्या बहिणाबाईला ही गाय भेट दे. ती गाय मिळाल्यानंतर बहिणाबाईला खूप आनंद झाला. ती गाईला गोंजारू लागली. गाय क्षणभरही दिसेनाशी झाली की बहिणाबाई कासावीस होई. गाईला चारा दिल्याशिवाय ती जेवत नसे. गायही सतत तिच्या मागोमाग असायची. ती सांगेल ते गाय ऐकायची. काही लोक म्हणायचे, मुक्या प्राण्याला असा लळा लावणं बरं नाही, हे फाजील लाड आहेत. पण बहिणाबाई ऐकत नसे. पुढे त्या गाईला छान वासरू झालं. एकदा कार्तिकी एकादशी दिवशी बहिणाबाई कीर्तन ऐकायला गेल्या. सोबत गाय होतीच. मग लोकांची कुजबूज सुरू झाली. बाई, इथं लोकांना बसायला जागा नाही, तू गाईला कुठं घेऊन आलीस? जा ती बाहेर सोडून ये. बहिणाबाईनं ऐकलं नाही. त्यावर लोकांनी गायीच्या शेपटीला पिरगळून तिला क्रूरपणानं बाहेर काढलं. बहिणाबाई रडू लागली. माझ्या गायीनं तुमचं काय केलंय? नका ना असं करू. सगळा गोंधळ चालू झाला. कीर्तनातल्या या गोंधळामुळं कीर्तनकार लोकांना म्हणाले, लोक हो थांबा, या पोरीची गाय तुम्ही लोकांनी हकलून दिलीत म्हणून ती रडतीये आणि तिच्यासाठी ती गाय बाहेर हंबरतीये. मुक्या प्राण्याला वेदना झाल्या हे तिला उमजलं. बहिणाई गायीशी एकरूप झाली आणि तुम्ही मात्र गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत असं सांगूनही गायीलाच त्रास दिलात. मग तुम्हीच सांगा, खरं कीर्तन कुणाला कळालं, तुम्हाला का बहिणाईला?
त्यावर लोक शांत झाले. त्यांनी बहिणाबाईला गाईसकट आत आणलं आणि मग कीर्तन पार पडलं. पुढं मग बहिणाबाई मजल दरमजल करत कुटुंबासह पंढरपूरला आली. तिला तुकोबा रायांसारखा गुरु लाभला. पंढरपुरातली संतांची मांदियाळी पाहून त्या हरकून गेल्या आणि बहात्तर वर्षांचं आयुष्य उपभोगून पंढरीच्या विठ्ठलाच्या चरणी त्या लीन झाल्या.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.